स्थानिक महानगरपालिका प्रशासन व सार्वजनिक बांधकाम विभाग मस्त आणि सर्वसामान्य जनता त्रस्त. मागील अनेक वर्षापासून नांदेड जिल्ह्याच्या विकासासाठी हजारो कोटी रुपये आलेले असून सुद्धा 50 ते 60% विकास कामाला झालेली असून अर्धवट अवस्थेत कामे आजपर्यंत पूर्णत्वाकडे गेलेली नसल्याचे अनेक ठिकाणी दिसून येत आहेत. त्यातच मागील 3 ते 4 वर्षाच्या प्रशासकीय कार्यकाळामध्ये सुद्धा हजारो कोटी रुपये नांदेडच्या विकासासाठी राज्य शासनाकडे देण्यात आलेली असून स्थानिक प्रशासनाचे मनमर्जी कारभार व अतिशय मंद गतीने व नियमांतर्गत कुठल्याही काम वेळेवर पूर्ण न होताच त्या कामाचे निविदा पास करून निविदाचे सुद्धा मोठ्या प्रमाणात गुत्तेदारांना वाटप करण्यात आलेले हे सुद्धा अवघड झालेलं आहे. ते सुद्धा स्थानिक महानगरपालिका प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या धृतराष्ट्र राजासारखी झालेली आहे. स्थानिक प्रशासनाचे हे आंधळे कारभार चालू आहे. नांदेड जिल्हा प्रशासन अजूनही झोपेत असल्याचे दिसून येत आहे, कारण की शहराचे बेहाल झालेले असून जिकडे तिकडे रस्ते खोदणे, खड्डे करणे, नाल्याच्या संदर्भात आणि विशेषतः रस्ते मोठे करण्यासंदर्भात अनेक ठिकाणी खोदकाम करून ठेवण्यात आलेले असून सर्वसामान्य नागरिकांना याचा मोठा त्रास उद्भवत आहे. नुकतेच नवीन रस्ते बनवले असताना तेच रस्ते परत खोदून काम चालू करण्यात आले आहे. हे सर्वसामान्य नागरिकांची फसवणूक तसेच शासनाची देखील फसवणूक करण्याचे स्थानिक महानगरपालिका प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग करत आहे, असा देखील प्रश्न सर्वसामान्यांच्या मनामध्ये निर्माण होत आहे. सर्वसामान्याचे कर स्वरूपात भरण्यात आलेल्या पैशाची मोठ्या प्रमाणात उधळपट्टी करण्याचे व विस्मरणीय काम स्थानिक प्रशासन करत आहे, असे अनेक ठिकाणी दिसून आले आहे. ठिकठिकाणी रस्ते खोदून ठेवल्या कारणामुळे ज्या ठिकाणी रहदारीचा रस्ता आहे त्याच ठिकाणी रस्ते हे खोदून ठेवण्यात आलेले आहे. पर्यायी मार्ग नसल्या कारणामुळे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जामची समस्या उद्भवत आहे. रस्ते खोदून मातीत रस्त्यावर असल्या कारणामुळे त्याची धुळीमध्ये रूपांतर होऊन ते सर्वसामान्याच्या श्वासाद्वारे पोहोचत आहे. त्यांच्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्यावर याचा परिणाम मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. तसेच खड्ड्यामुळे शारीरिक त्राससुद्धा वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात उद्भवत आहे. स्थानिक व्यापाऱ्यांना सुद्धा या धुळीचे नाहक त्रास सहन करावा लागत आहे. शहरातील चिखलवाडी कॉर्नर या ठिकाणी रस्त्याच्या मध्यमार्गी 2 दिवसापासून खड्डे करून पाईपलाईन व इतर ट्रेन लाईनचे काम दिवसाढवळ्या चालू आहे, जेणेकरून जे दिवसामध्ये रहदारी मोठ्या प्रमाणात होत आहे त्याचेही भान न ठेवता, कुठलीही उपाययोजना न करता स्थानिक प्रशासनाच्या वतीने व त्यांच्या लाडके गुत्तेदारांच्या वतीने हे सर्व काही कामे बिनधास्तपणे चालू आहेत.
पर्यायी मार्ग किंवा पर्यायी व्यवस्था नसल्याकारणामुळे सर्वसामान्य नागरिकांना सुद्धा शारीरिक, मानसिक, आर्थिकदृष्ट्या मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे आणि शहराचा जो विकास आहे त्याबद्दल सर्वसामान्य नागरिकांना विचारले असता त्याच्याही प्रतिक्रिया समोर आलेली आहेत. या सर्व गंभीर गोष्टीवर, समस्यावर स्थानिक महानगरपालिका प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग लक्ष देईल का व उतरवीत राहील का, उत्कृष्ट दर्जाने तथा टिकाऊ आणि लवकरात लवकर करेल का, याकडे सर्वांचं लक्ष आहे. तसेच जे नियमाच्या बाहेर जाऊन सुद्धा वेळेवर काम न करणारे गुत्तेदार, कॉन्ट्रॅक्टर यांच्यावर दंडात्मक कठोर कारवाई करणार का, याकडे सुद्धा सर्वांचे लक्ष आहे.
नमस्कार, युवाराज न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण या ठिकाणी येण्याचं कारण हे आहे की भर चालू ट्रॅफिक जे चालू रस्त्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात खोदकाम चालू आहे, हे तुम्ही बघू शकता. कशा प्रकारे शासनाच्या कामाचा गोंधळ असा उडालेला आहे. रहदारीच्या रस्त्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात इथे खोदकाम चालू आहे आणि पूर्णपणे इथे ट्रॅफिक पूर्ण मोठ्या प्रमाणात या चालू रस्त्यावर जाम असून दोन्ही रस्ते बंद आहेत, एकच रस्ता चालू आहे आणि तिसरा रस्ता बंद करण्यात आलेला आहे. या पद्धतीने या ठिकाणी तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हे स्थानिक प्रशासनाचे लाडके गुत्तेदार कशा प्रकारे मनमर्जी असे काम करत आहेत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम होत आहे. मोठमोठे बसेस मोठमोठ्या या ठिकाणी सर्व ठिकाणी ट्रॅफिक जाम करून ठेवले. चांगले रस्ते खोदून टाकतात आणि जे पहिलेचे रस्ते आहेत तुम्ही बघू शकता कशा प्रकाराने खोदून पूर्ण नांदेडचा सत्यानाश करण्यामध्ये स्थानिक प्रशासन व त्यांचे लाडके गुत्तेदार तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने कामं चालू आहेत. आपण इथे या ठिकाणी बघू शकता रहदारीचा रस्ता चालू असून सुद्धा मोठ्या प्रमाणात अडथळे कसे निर्माण करायचे हे काय म्हणले? नांदेडची अवस्था काय केलेली आहे? आता तुम्हाला त्रास होतोय, लोकांना त्रास व्हायला की नाही? धन्यवाद. हे अशा पद्धतीने तुम्ही बघा किती मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक आहे. काही तुम्हाला चालायला त्रास होतो की नाही? हे बघा, बघून घ्या, मोठमोठ्या अशा रस्ते सुद्धा बंद करण्यात आले. हा समोरचा रस्ता मोंढ्याला जाणारा हा बंद करून टाकला. पोलीस स्टेशन मधून सरळ मोंढ्याला जाणारा रस्ता हा बंद करून टाकला. आता मध्य ज्या ठिकाणी रात्री काम करायचं असतं हे दिवस ढवळ्या अशा पद्धतीने कामं चालू आहेत. आणि आजच आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब इथं आले होते. म्हणजे जेव्हा नेते मंडळी या ठिकाणी येतात, त्या ठिकाणी फक्त काम चालू करत आहे, कारण आम्ही काम करतोय. हे असा भोंगळ कारभार स्थानिक प्रशासनाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळत आहे. किती मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम होत आहे आणि सर्वसामान्य नागरिकांना ये जा करण्यासाठी सुद्धा या ठिकाणी जीव मुठीत घेऊन चालावं लागत आहे. अजून पुढे या. चला. या ठिकाणी बघू शकता, तिन्ही रस्ते बंद, एकच रस्ता चालू आहे आणि त्यातल्या त्यात दुसराही रस्ता या ठिकाणचा सुद्धा बंद करण्यात आलेला आहे. हे बघू शकता, हे गुत्तेदारांचे माणसं, हे बघा गुत्तेदारांचे माणसं या ठिकाणी. शारदा कन्स्ट्रक्शन कोणाचं आहे साहेब काम? हा? शारदा कन्स्ट्रक्शन कंपनीचं या ठिकाणी कामं चालू आहेत आणि शहरात खूप ठिकाणी कामं चालू आहेत, परंतु काम अर्धवट अवस्थेत कशा पद्धतीने सोडलेलं आहे तुम्ही बघू शकता. पूर्णपणे कामं इथं अर्धवट कामं सोडण्यात आलेली आहेत आणि जेव्हा या गोष्टीचं, या कामाचं रात्री जेव्हा ट्रॅफिक नसते त्यावेळेस करायचं होतं किंवा त्यावेळेस करायला पाहिजे होतं, ते न करता भर रहदारीच्या ठिकाणी आणि रहदारीच्या रस्त्यावर अशा प्रकारे खोदकाम, पूर्ण नांदेड शहराची अवस्था ही बिकट करण्यात सगळ्यात मोठं श्रेय स्थानिक प्रशासन व त्यांचे लाडके गुत्तेदार यांच्या वतीने होत आहे. हे रस्ता पूर्ण अडवून ठेवलेला आहे आणि रस्ता अडवल्यानंतर आपण बघू शकता, हे गाडी आता इथे ठुकली होती. या ठिकाणी ऍक्सिडेंट होता होता वाचलं, इथं अडकले. हे अशा प्रकारे त्यांची व्यवस्था चालू आहे. जे या ठिकाणचे जे गुत्तेदार आहेत यांचा असा कारभार चालू आहे. म्हणजे आमचं काम आम्ही करू, नागरिक मरो किंवा जिवंत राहो, आम्हाला त्यांच्याशी काही घेणं देणं नाहीये. बघू शकता. आणखी एक स्थानिक नागरिक आहे, त्यांच्याशी आपण यांचे मत जाणून घेऊ की तुम्हाला काय वाटते, हे रस्ते, रहदारीचे रस्ते, रहदारी चालू असताना सुद्धा मोठ्या प्रमाणात खोदकाम चालू आहे, हे कितपत योग्य वाटतं?
अहो, योग्य प्रॉपर नाही बघ. पण आता हे मेन ट्रॅफिक एरिया आहे आणि इथं मार्केट आहे खूप मोठा आणि अचानक असं बांधकाम वगैरे करणं, ऑलरेडी इथं आता इतका म्हणजे रोड झालेला आहे, त्यामध्ये आता कधी काम करायला ते चुकीचं आहे भाऊ एक प्रकार.
तिन्ही रस्ते, दोन रस्ते मेन बंद आहेत.
हो भाऊ.
एक
मेंढ्याला जाणार आणि
हा रस्ता मेन पूर्ण बंद आहे.
बंद आहे.
त्याच्यामुळे मोठमोठ्या प्रकारात, मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम होत आहे.
हो ना भाऊ.
त्यातल्या त्यात या रहदारीच्या रस्त्यात मध्यभागी रस्ते खोदून ठेवतायत, त्यामुळे तुम्हाला त्रास होते.
होते ना भाऊ. आता हे वन साइड रोड आहे पूर्ण आणि तिकडे वन साइड आहे. आता इकडे पब्लिक पूर्ण त्या रोडला जाणार. बरोबर. मी किती
मध्ये डबल
पूर्ण बांधकाम करायचं. डबल हे करणार.
चालू आहे, त्यामुळे ट्रॅफिक आणि त्या साईडला पण मोंढ्याला जो मेन रस्ता आहे मोंढ्यातून येणार, तो पण फुल जाम आहे.
होणार ना भाऊ. नाही ना भाऊ.
त्याच्यामुळं त्या ठिकाणी ती दुर्घटना किंवा इतर गोष्टी घटना घडू
आरामशीर होते भाऊ. आणि विषय काय, आता इतकं ट्रॅफिक राहिलं, इथं ट्रॅफिक आहे, इथं पोलिसांचं काहीच वातावरण नाही.
पोलीस प्रशासन
काहीच नाही, नाही, काहीच नाही. आता इथं ट्रॅफिक पोलीस पाहिजे की नाही मॅनेजमेंट करायला, काही इथं गर्दी नाही.
हे हटवायला किंवा ट्रॅफिक कमी करण्यासाठी पोलीस प्रशासनाचे जे वाहतूक विभागाचे कर्मचारी इथे नाही.
ते नाही आणखी जास्त होणार आहे, कारण पब्लिकला कोणाला लवकर जायचं, आपल्या इथे पब्लिक कसे आहे.
आणखी जास्त तर अशा प्रकारे स्थानिक नागरिकांना कशा प्रकारे मोठ्या प्रमाणात मानसिक, शारीरिक आणि आर्थिक त्रास होत आहे. याचं एक कारण म्हणजे तुम्हाला मानसिक त्रास होतो, आर्थिक त्रास होतो आणि शारीरिक त्रास होतो.
होतो भाऊ. होतो ना भाऊ. हा हो, शरीराला लाईन पुरी जाते ना भाऊ.
त्यामुळे शरीराला कुठे दुखापत त्यानंतर तुम्हाला लांब चालण्याचं फिरून जावं लागतं, त्यामुळे तुम्हाला ते
खर्च येतो.
हे होतं की ट्रॅफिक जाम त्याच्यावर त्याचा परिणाम या
ट्रॅफिक होईल. होणार आहे. समजा आपल्याला जायला जायचं आहे तर मला घरून अर्धा घंटा आधी फिरवावं लागते. हा.
त्याच्यामुळे त्याला शारीरिक, आर्थिक
आणि हे जायचं येतो
या ठिकाणी आपल्याला भोगावं लागतं. त्याच्यामध्ये शासनाला काही
नाही भाऊ, काहीच नाही करणार.
त्या ज्या पद्धतीने ते काम चालू आहे ते तुम्ही ते सहमत आहात?
नाही हो.
तुम्ही असं मानता का योग्यरित्या असे विकास कामं होतात?
नाही भाऊ, होतच नाही भाऊ, खरं सांगायचं का होत नाही.
तर आज आपण या ठिकाणी विठ्ठलवाडी कॉर्नर या ठिकाणी आहोत. या ये जा करणाऱ्या, रहदारी करणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांकडून आपल्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. धन्यवाद. आपण या ठिकाणी पूर्णपणे जी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत आहे त्या माध्यमातून मी शिवकुमार काळे, युवाराज न्यूज चॅनल सोबत कॅमेरामॅन कुसुम करडकर यासोबत. वंदे भारत, जय हिंद. जय.